नमस्कार मित्रांनो, न खोलता वाहनाच्या इंजनला नवीन जीवन म्हणजेच इंजनमधील कार्बन क्लिनिंग सर्व्हिस सेंटर म्हणजे enginedetox. तर आता मी जे तुम्हाला दाखवणार आहे, कारण मला बी खूप लोकांनी विचारलं, आता हे जे आपलं hydrotechचं जे मशीन आहे याच्यापासून हायड्रोजन बनतो आणि हायड्रोजन बनल्यानंतर आपण तो हायड्रोजन या पाईपच्या माध्यमातून आपल्या एअर होस पाईपमधून इंजनमध्ये सोडतो. तर आता याच्यामध्ये खरंच हात ही जी नळी आहे ती तुम्ही बघून घ्या, तुम्हाला हा प्रयोग दाखवणार आहे मी काय त्याचं. हां, आता जो हायड्रोजन बनणार आहे, आता पहिला मी इथं या ठिकाणी आपण पहिल्यांदा हायड्रोजन टेस्ट करणार आहोत का खरंच आपण जे गाडीचं मधले का जो कार्बन जाळणार आहे ते हायड्रोजन खरंच एवढं पॉवरफुल आहे, त्यासाठी आपण हा प्रयोग करून मी तुम्हाला दाखवणार आहे. आता हे मित्रांनो पाणी आहे आणि हे हायड्रोजनची टेस्ट, कारण खरंच एवढं स्फोटक इंधन आहे का जे गाडीच्या इंजनमधून कार्बन जाळू शकतं आणि तो हायड्रोजन हा पाण्यापासून बनतोय, सगळ्यांना माहिती आहे. तर आता हे शॅम्पू आपण याच्यामध्ये टाकत आहोत, क्लिनिक प्लसचा शॅम्पू आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर याला आपण असं हलवून घेतलेलं आहे. आता हे आपण असं का केलं, कारण जो हायड्रोजन आहे तो आपल्याला या बबलमध्ये स्टोअर करायचा आहे शॅम्पूच्या, म्हणून आपण हे हायड्रोजन घेतले. आता आपण मशीन स्टार्ट करणार आहोत आणि याच्यात हायड्रोजन घेणार आहोत. आता हे मशीन चालू झालेलं आहे मित्रांनो. इथं हायड्रोजन आपण बघतोय बनतोय आणि आता ह्या पाईपमधून आपण हायड्रोजन घेणार आहोत. आता हे आपलं शॅम्पू घेतलेलं पाणी आहे आणि याच्यामधून आपण जो दाखवणार आहे तो हायड्रोजन खरंच येतोय का, हे बघा याच्यामध्ये बबल तयार व्हायला लागले म्हणजे हायड्रोजन येतोय या पाईपमधून, दिसतंय हे जे बबल झालेले, आता हे हायड्रोजनचे बबल आहेत आणि याच्यामधून हायड्रोजन येतोय. तुम्ही बघू शकता हे सोडल्यानंतर हायड्रोजन येतोय, जिथं आपण पाईप टाकतोय तिथं हायड्रोजन येतोय. आता हा हायड्रोजन आपण जमा केलेला आहे आणि आपण याला चेक करणार आहोत. आता हा पाईप आपण खरंच एवढं स्फोटक इंधन आहे हे आपण बघणार आहोत. आता ही काडी आहे, तुम्ही बघू शकता, बघितलं इतका पॉवरफुल आहे हायड्रोजन. त्याच्यावरून तुम्हाला कळालं असेल का पाण्यापासून बनणारा जो गॅस आहे तो एवढा पॉवरफुल आहे. आणि म्हणूनच नितीन गडकरीजी सांगतात का आपण हायड्रोजनवरती का गाड्या चालवणार आहोत, तेच या पाण्यापासून बनणाऱ्या हायड्रोजनचे फ्युचर आहे. तुम्ही लाईव्ह डेमो बघितलाच आहे, किती जबरदस्त आहे, म्हणून नक्कीच आहे 100% कार्बन जाळतं, यात काही शंका नाही. मी फक्त तुमच्यासाठी हे करून दाखवलेलं आहे. धन्यवाद.
रिझल्टची 100% खात्री आहे, म्हणूनच तर आयबा hydrotechमध्ये कार्बन क्लिनिंगसाठी गाड्यांची जत्रा आहे.
रिझल्टची 100% खात्री आहे, म्हणूनच तर आयबा hydrotech मध्ये कार्बन क्लिनिंगसाठी गाड्यांची जत्रा आहे. नमस्कार. जर्मन टेक्नॉलॉजी संगमनेरमध्ये प्रथमच. होय, आता आपल्या वाहनाच्या इंजिनची होणार बायपास सर्जरी. वाहनाला मिळणार नवीन जीवन फक्त 30 मिनिटात. न खोलता वाहनाच्या इंजिनमधील कार्बन होणार साफ. सर्व वाहनांसाठी सुविधा उपलब्ध. फायदे: 1. वाहनाचा पिकअप व मायलेज वाढते. 2. इंजिन स्मूथ होऊन व्हायब्रेशन कमी होते. 3. काळा धूर निघणे बंद होते. 4. EGR व टर्बो साफ होऊन परफॉर्मन्स वाढतो. ठिकाण आयबा hydrotech, यादगार हॉटेलसमोर, वडगाव पान, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क भारत संभाजीराजे भोसले, 9527350480, 9527350480. धन्यवाद.
त्या अगोदर म्हणायला लागले काही करा माफ झालं.